नमस्कार सर्व माझ्या गोडताईंना, शुभ सकाळ. आज आपल्या जास्वंदाला छान फुल आलेलं आहे. जास्वंदाच्या झाडाची कटिंग केलेली होती, त्यामुळे त्याला 1.5 महिन्यापासून एकसुद्धा फुल आलेलं नव्हतं. काल जेव्हा मी झाडं आवरायला घेतली त्यावेळेस मला अचानकच कळी दिसली आणि आज फुल आलेलं आहे. खूप आनंद झाला मला की गणपती बाप्पांना जास्वंदाचे फुल मिळाले म्हणून. विकतच्या फुलांपेक्षा मला घरच्या झाडांची फुलं देवाला दिलेली खूप आवडतात. चला, देवपूजा घेते करून. सर्व ताईंना मला एक सांगायचे आहे, आजपासून 16 दिवसाचे लक्ष्मीचे उपवास मी करणार आहे. हे व्रत आपण म्हणजे ह्या व्रतामध्ये असे सांगितलेले आहे की आपण संकल्प करायचा, आपण हे वर्ष 1 वर्ष, 5 वर्ष, 11 वर्ष किंवा 16 वर्ष असे करू शकतो. मी फक्त 1 वर्षच करणार आहे. सकाळपासून माझी आज खूप घाई चालू आहे. उंबरठ्याची पूजा, देवपूजा हे सर्व मी करून घेतले. घरातले सर्व काम आवरून मी माझ्या पूजेला लागले. दारामध्ये मी आज गायत्री पद्मा रांगोळी काढली. ही रांगोळी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपले मुख्य दार रोज सजवलेले असावे. रोज मोठी रांगोळी काढायला मला वेळ कमी असतो. सणासुदीला किंवा माझ्याकडे एखाद्या वेळेस वेळ असला तर मी मोठी रांगोळी काढते. रोज फक्त उंबरठ्यावर मी 2 रेषा का होईना रांगोळी काढते. गुरुवार, मंगळवार, शुक्रवार हळदीचे लेपन करते, रांगोळी काढते. दिवा अगरबत्ती रोज सकाळ संध्याकाळ माझी दारामध्ये असते. असे म्हणतात की अंगण सांगते घराची कळा. आपल्या घराचे मुख्य दार जर सजवलेले असेल तर लक्ष्मी आकर्षित होते, घरामध्ये प्रवेश करते. पैसे म्हणजेच लक्ष्मी नसते. काही ताईंना असे वाटेल की पैसा म्हणजेच लक्ष्मी. सुख, शांती, समाधान या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. ह्या पूजेचे महत्त्व मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. महालक्ष्मीच्या 16 दिवसाच्या व्रतासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. कळसासाठी तांब्या, पंचधागा तांब्याला गुंडाळून घेतलेला आहे, नारळ, पंचधागा, अत्तर लक्ष्मीला लावण्यासाठी, कापूर, अगरबत्ती, हळदी कुंकू, दक्षिणा, ओढणी आणि श्रीसूक्त पठण करण्यासाठी पुस्तक जवळ घेऊन घेतलेलं आहे सगळं. गणपतीचा व लक्ष्मीचा अभिषेक करण्यासाठी पंचामृत घेतलेला आहे. गंगाजल, गोमूत्र, मध, साखर, दही आणि दूध एकत्र मिक्स केलेलं आहे. चांदीची वस्तू, तुपाचा दिवा, कळसाखाली तांदूळ, आंब्याची पानं, पानाचा विळा, गजरा, वटीचे सामान, गोमती चक्र, कवडी, बांगड्या, तुळशीपत्र, हराळी, नागवेलीची पानं आणि आंब्याची पानं. गणपतीला आणि लक्ष्मीला अभिषेक करून घेणार आहे. एकेकाळी महर्षी श्री वेदव्यासजी हस्तिनापूरला आले होते. त्यांना आलेले पाहून धृतराष्ट्र आदराने त्यांना राजमहालात घेऊन गेले. सुवर्ण सिंहासनावर बसवले. त्यांची पूजा केली. श्री व्यासजींना माता कुंतीने हात जोडून विचारले, मला असे काही व्रत सांगा, पूजा सांगा, ज्या पूजेने आमचे राजवैभव, सुख, संपत्ती, परिवार, पुत्र सुखी राहील. एवढं ऐकून व्यासजींनी सांगितले श्री महालक्ष्मीचे व्रत. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष अष्टमीपासून ते आश्विन महिन्यातील कृष्ण पक्ष अष्टमीपर्यंत हे 16 दिवसाचे श्री महालक्ष्मीचे व्रत आहे. ह्या व्रतामुळे घरामध्ये धन, धान्य, सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. असे हे श्री महालक्ष्मीचे व्रत आहे. ज्याने घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. या व्रताला हत्तीचे व्रत असेही म्हणतात. श्री महालक्ष्मीचे व्रत असेही म्हणले जाते. ही महालक्ष्मीची पूजा आपण देवाजवळ करू शकतो. देवाजवळ जर जागा नसेल तर आपण दुसऱ्या जागेवर पण करू शकतो. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. श्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू आपण पूजेमध्ये ठेवायच्या आहे. पंचधागा हातामध्ये बांधायचा आहे. पंचधाग्याला 16 गाठी मारायच्या आहे. हळदी कुंकू लावून आपण रोज एक गाठ मारायची. रोज जर मारायची नसेल तर आपण एकदा पण ह्या गाठी मारू शकतो. रोज सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती लक्ष्मीजवळ लावायची. श्रीसुक्ताचे पठण करायचे. श्रीसुक्त जर येत नसेल तर श्री महालक्ष्मीच्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे. संध्याकाळी आपण हा उपास सोडू शकतो. स्वयंपाकामध्ये सेंधव मीठ वापरायचे. स्वयंपाकामध्ये कांदा लसूण ह्या उपासाला चालत नाही. ह्या पूजेमध्ये लक्ष्मीला आपल्याला घरात घ्यायचे आहे. त्यासाठी मी बाहेर दारातच कळस भरला. कळस भरत असताना श्री महालक्ष्मीचा जप करायचा आहे. कळसाच्या स्वरूपामध्ये श्री महालक्ष्मीला मी घरात घेणार आहे. ह्या पूजेमध्ये शक्य असेल तर 16 प्रकार मिठाईचे 16च्या संख्येमध्ये 16 दिवे, 16 फुलं, 16 झाडाची पानं, 16 अक्षदा आपण ठेवू शकतो. 16 फळं 16 प्रकारची. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला 16च्या संख्येमध्येच सुवासिनीचे अलंकार ठेवायचे आहे.
चौरंगावर लाल वस्त्र टाकले, त्यावर तांदूळाने अष्टदल कमळ काढले, त्यावरती लक्ष्मीच्या स्वरूपातील कळश ठेवला. मध्ये असे सांगितलेले आहे की जी आपण लक्ष्मी मातेची पूजा दिवाळीला केलेली असते किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीची पूजा केलेली असते ती लक्ष्मी माता आपल्याला चालत नाही. माझ्याकडे चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, मी त्याच लक्ष्मी मातेच्या मूर्तीची पूजा करणार आहे. दोन विळ्याची पानं ठेवली, हळदी कुंकू फूल वाहिले, अक्षदा वाहिल्या, त्यावर गणपतींना स्थान दिले, गणपतीला कुंकू लावले, फूल वाहिले, अक्षदा वाहिल्या, दुर्वा वाहिला, शमीचे पान वाहिले. गणपती बाप्पांना तुळशीपत्र वाहत नाही. श्री महालक्ष्मी मातेसाठी गणपतीच्या बाजूला दोन विळ्याची पानं ठेवली, त्यावर श्री महालक्ष्मी मातेला ठेवले, हळदी कुंकू अक्षदा फूल वाहिले, शमीचे पान वाहिले, तुळशीपत्र वाहिले, बेलपत्र व लक्ष्मीचा आवडता पदार्थ बत्ताशे मला मिळाले नाही. श्री महालक्ष्मी मातेला ज्या ज्या वस्तू आवडतात त्या आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. कवड्या, गोमती चक्र, कमळगट्टे. पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवायचे, श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवायची. माझ्याकडे श्रीयंत्र नाही त्यामुळे मी नाही ठेवले. ज्या ताईंकडे असेल ते ठेवू शकतात. श्री महालक्ष्मी मातेचा आवडता पदार्थ तांदूळाची खीर, मध, बत्ताशे. मी प्रसाद म्हणून मनुके ठेवले. स्वयंपाकामध्ये तांदूळाची खीर बनवणार आहे. श्री महालक्ष्मी मातेला पानाचा विळा ठेवला. श्री महालक्ष्मी मातेची पूजा मी संध्याकाळी मांडलेली आहे. माझी सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून घेतली. त्यानंतर श्री महालक्ष्मी मातेची पण आरती केली. अशा प्रकारे मी माझी पूजा मांडली.
करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलकारी जठरी जन्म विलाधाता, सहस्रवदनी भूधरन पुरे गुणगाता. जय देवी जय देवी.
महालक्ष्मीचे 16 दिवसाचे उपवास मी संकल्प केलेला आहे. महालक्ष्मीचे 16 दिवस एक वर्षभर मी उपवास करणार आहे. वर्षभर म्हणजे एक वर्ष. पूजा माझी झालेली आहे, आरती पण करून घेतली आणि पूजा कशी मांडली हे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.